ही बोर आमच्या आजोबांच्या लग्नाच्या अगोदरची बोर आहे. म्हणजे कमीत कमी कमीत कमी नाही, चांगलं जास्तीत जास्त सत्तर वर्षा अगोदरची बोर आहे. सत्तर वर्ष अगोदर म्हणजे ते लहानपणी इथं बोरं खायला यायचे. बघू शकता, बोर आता जरा कमी आहेत. इथं खाली पडलेत बघा बोर. बोर तर लय गोड आहेत अजून ते सध्या ते. बघू शकता, एक पण आळी नाही या बोरमध्ये. इथं बोर आहे बघा, हे बघा, सत्तर वर्ष अगोदरची. अजून आम्ही कधी हिला तोडायचा प्रयत्न केला नाही, कारण की हे जुनी आणि ह्याचे बोरं खूप गोड असल्यामुळे आम्ही कधी तोडण्याचा प्रयत्न नाही केला अजून.